मित्रांनो, लहानपणी आम्ही आजीसोबत रोज संध्याकाळी आमच्या दारातल्या ओट्यावर बसायचो आणि बसलेलो असताना संध्याकाळी आमची आजी आम्हाला रोज नवनवीन गोष्टी सांगायची. आजी एक दिवशी गोष्टी सांगत असतानाच आम्ही मात्र त्या दिवशी वेगळ्याच मूडमध्ये होतो, कारण आम्ही आजीला डायरेक्ट विचारलं होतं, आजी तुला कधी भूत दिसलंय का ग? त्यावर आजीचं उत्तर होतं, होय रे बाबड्या, बघितलंय ना. त्यावर मग आम्ही आजीला गळ घातली की आम्हाला आज भूताची गोष्ट सांग ना. त्याबरोबर आजीने भूताची गोष्ट सांगायला सुरुवात केली. आजी म्हणाली, मी अशीच रात्रीच्या वेळेला विहिरीवर पाणी आणण्यासाठी गेले. पाणी आणण्यासाठी गेले खरं, पण हंडा मोठा होता, तो एकटीला उचलण्यासारखा नव्हता. म्हणून मला हंडा उचलण्यासाठी कुणाची तरी गरज पडणार होती. म्हणून मी आजूबाजूला पाहिलं, आजूबाजूला मात्र कोणीच नव्हतं. अशा वेळेस मला त्या ठिकाणी कोणीतरी येतंय याची चाहूल जाणवली. त्याबरोबर मी आवाज दिला, कोण आहे? त्यावर काहीच उत्तर आलं नाही. समोर ती महिला उभी होती. हातात हिरव्या बांगड्या होत्या. साडीचा रंगही हिरवाच होता. कपाळावर कुंकू होतं. ती पुढे आली आणि विचारलं, का हो आजी? त्यावर मी म्हणाले, मला एवढा हंडा उचलून दे ग बाई. ती म्हणाली, बरं बरं, आणि खाली वाकले. हंडा उचलायच्या स्थितीत आम्ही दोघेही होतो, पण त्याच वेळी माझं लक्ष तिच्या पायाकडे गेलं आणि माझ्या अंगाचा थरकाप उडाला. आता थरकाप नेमका का उडाला हा प्रश्न आम्ही आजीला केला होता. त्यावेळी आजी म्हणाली की तिचे पाय उलटे होते, म्हणजे जसे आपले पुढच्या बाजूला पाय असतात तसे तिचे पाठीमागच्या बाजूला पाय असल्याने मी चांगलीच घाबरून गेले. माझ्या लक्षात आलं होतं की समोर कोण उभं आहे. हाडळ याबद्दल मी अनेक वेळा ऐकलेलं होतं, पण प्रत्यक्षात कधी पाहिली नव्हती. त्यानंतर मी त्या ठिकाणाहून पळ काढला. ही झाली आमच्या आजीची गोष्ट. पण हाडळ हा नेमका काय प्रकार आहे आणि त्याविषयी जाणून घेण्याची आणि तुम्हालाही हे कळावं हा उद्देश ठेवून चला म्हणलं हाडळीवर एखादा तरी व्हिडिओ व्हायला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय.